नमस्कार मित्रांनो, आपला हा केळीचा घड हा ह्या बुंद्यातून सटकून पडलेला. आता जर तुम्ही झाड पाहिलं तर झाड खूप स्ट्रॉंग झाड आहे आणि तरी देखील आपला हा घड सटकून पडलेला आहे. आता याचं प्रमुख कारण जर पाहायला गेलं तर याच्यात 2-3 कारणं आहेत घड सटकून पडण्यासाठीचं. पहिलं म्हणजे तुमचं नत्राचं प्रमाण जास्त होणं. दुसरी गोष्ट अशी देखील आहे की तुमचं अन्नद्रव्य कमी जास्त होणं. आणि तिसरी गोष्ट, ज्यावेळेस आपला घड हा निघतो बुंद्यातून, ज्यावेळेस घड बाहेर येतो त्यावेळेस तो सोबतच्या पानावरती टेकत असतो. कदाचित हा वरच्या पानावरती टेकला असेल आणि नंतर ते पान साईडला गेल्यामुळं अचानक घडाला लवचिकता जी असते घडाचा, हा जो असा वाकलेला जो घडाचा पॉईंट आहे त्या घडाच्या पॉईंटवरती ज्यावेळेस सपोर्ट असतो खालच्या बाजूने पानावरती, समजा असं सपोर्ट आहे आणि हे पान जर ओझ्याने नंतर खाली झालं तर इथली लवचिकता जी घडाची आहे ती कमी होते आणि त्यामुळं घड अचानक हा सपोर्ट निघून गेल्यामुळं हा घड निसटून पडतो. असे 2-3 कारणं आहेत. फक्त आता सध्या हे वातावरण पावसाळी आहे, ढगाळ वातावरण आहे, वातावरणामध्ये नत्र जास्त आहे. आपण या बागेला जवळपास 1 महिना झालं नत्र कंट्रोलमध्येच ठेवलेला आहे. नत्राचा डोस असा काही जास्त आपण जाऊन दिलेला नाही. फॉस्फरस आणि पोटॅशियमचेच डोसेस चालू आहेत. सोबत कॅल्शियम वगैरे आपण प्रॉपरली दिलेलं आहे. तरी देखील ही समस्या आपल्याकडं जास्त नाही. एक आपल्या बागेमध्ये 1200 झाडांमध्ये हा एकच घड आत्ता सध्या गळून पडलेला आहे. पण या घडासाठीचे आपल्याला हे असे 2-3 कारणं असू शकतात. यासाठी फक्त महत्त्वाचं आपल्याला जर काय उपाय करता येईल तर ते अशा वातावरणामध्ये बागेमध्ये नत्राचं व्यवस्थापन प्रॉपर करणं, सोबत कॅल्शियम बोरांची मात्रा जी आहे ती खताची व्यवस्था आपल्याला करणं गरजेचं आहे. धन्यवाद.